राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. सद्यस्थितीमध्ये राज्यात काही ठिकाणी पावसाचा जोर कमी झालाय. ज्या शेतकरी बांधवांनी पेरणी योग्य पाऊस झालेला नसतानाही पेरणीचा निर्णय घेतला होता त्यांचा जीव आता टांगणीला लागलाय. अशातच एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे आजपासून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज दक्षिण कोकणात आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणातील रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. या पाचही जिल्ह्यांसाठी आज हवामान खात्यानं जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तसेच आज भारतीय हवामान खात्यानं मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड या दोन जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होणार आहे अशी शक्यता वर्तवली आहे. तसेच विदर्भातील सर्वच्या सर्व अकरा जिल्ह्यांमध्ये आज हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. म्हणजे मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर कमीच राहणार आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी झालाय, यामुळे राज्यातील शेतकरी बांधव चिंतेत आले. मान्सूनची वाटचाल सुरुवातीच्या टप्प्यात खूपच तीव्र होती, पण आता मान्सूनची वाटचाल कमालीची रखडली असून त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पावसाची उघडीप पाहायला मिळते, तर काही ठिकाणी पावसाचा जोर कमी झालाय. ज्या शेतकरी बांधवांनी पेरणी योग्य पाऊस झालेला नसतानाही पेरणीचा निर्णय घेतला होता त्यांचा जीव आता टांगणीला लागलाय. अशातच एक मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे आजपासून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. काल राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आलाय. आतापर्यंत एकदा का होईना राज्यातील जवळपास सर्वच विभागात मुसळधार पाऊस झालाय, पण विदर्भ याला अपवाद आहे. विदर्भात अजूनही दमदार पाऊस झालेला नाही, म्हणून त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पेरण्या बाकी आहेत. खरं तर खानदेश आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अद्याप मान्सून पोहोचलेला नाही. गेल्या काही दिवसांपासून मान्सूनचा प्रवास थबकला असल्यानं तेथील शेतकऱ्यांची चिंता आणखीन वाढली आहे. पावसानं ओढ दिल्यानं विदर्भ विभागातील अनेक भागात कमाल तापमान वाढलंय. काही ठिकाणी कमाल तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय. आजपासून राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता व्यक्त केली आहे. आज दक्षिण कोकणात आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणातील रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. या पाचही जिल्ह्यांसाठी आज हवामान खात्यानं जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. तसेच आज भारतीय हवामान खात्यानं मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड या दोन जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस होणार अशी शक्यता वर्तवली आहे. तसेच विदर्भातील सर्वच्या सर्व अकरा जिल्ह्यांमध्ये आज हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. म्हणजे मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर कमीच राहणार आहे. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.